मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे मुंडे प्रकरण माग पडणारच होतं. मुंडे प्रकरण मागे पडणारच होतं. गेल्या काही महिन्यांमध्ये विशेषतः नऊ डिसेंबरला बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग या ठिकाणी तिथले सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत जबरी मारहाण, निघृण असा खून, त्या माणसाच्या देहावर एक इंच सुद्धा जागा ठेवली नाही, एक इंचही जागा ठेवली नाही, असा ती वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, प्रतीक घुले या सगळ्या टीमनं अत्यंत निर्दयीपणे मारहाण करून त्या माणसाचा जीव घेतला आणि त्याच्या पायी जो उद्रेक महाराष्ट्रामध्ये उभा राहिला, सर्वसामान्य जनता हळहळली. सगळ्या चॅनलना म्हणजे सोशल मीडिया सहित, मग त्याच्यामध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, युट्यूब, सगळे युट्यूबर्स महाराष्ट्राभरातले, देशभरातले अनेक चॅनल्स, दूरदर्शनवरचे इंडिया टीव्ही असेल, टीव्ही नाईन मराठी, एबीपी माझा, सगळ्यांनी हा विषय संतोष देशमुखांचा लावून धरला. आणि त्या वाल्मिक कराड हा जो मुख्य आरोपी ज्याच्यावर मकोका लागलेला आहे आणि मग त्यांच्या अनुषंगानं सुदर्शन घुले, चाटे, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे वगैरे सगळ्यांची जी हे लागलेलं आहे मकोका, त्याच्यामध्ये त्यांचा बॉस कोण तर माननीय मंत्री महोदय धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे. याच्यासाठी अगदी अंतरवाली सराटीतून मनोज दादा जरांगे पाटील सुद्धा आले, त्यांनी आंदोलन उभं केलं. त्याच्यानंतर त्या संतोष देशमुखांच्या मुलीचे विचार ऐकून, ती अतिशय हुशार मुलगी आहे, चौऱ्याण्णव टक्के मार्क त्या मुलीला दहावीला, त्या मुलीच्या वेदना, त्या मुलीची हळहळ बघून अंजली दमानियांसारख्या सामाजिक कार्यकर्त्या सुद्धा त्याच्यामध्ये उतरल्या आणि मग ते आंदोलन आणखीन त्यानं पेट घेतला. पण हे आंदोलन जरी उभं राहिलं तरी हे शमणार होतं. त्याचं कारण एवढंच झालं की दिल्लीच्या निवडणुका, दिल्लीच्या प्रचाराच्या प्रचाराची शेवटची रणधुमाळी, मोदींची गाजणारी भाषणं, अमित शहांच्या सभा, महाकुंभ मेळा उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराजमध्ये सध्या चालू आहे, तो महाकुंभ, त्याच्या बातम्या व्हायरल होणं आणि महाराष्ट्रापासून देशभरातली अनेक हजारो लाखो कोट्यावधी लोक त्या कुंभमेळ्यामध्ये प्रयागराजला त्या महाकुंभामध्ये स्नान करण्यासाठी जात आहेत. तर त्याच्या ओघानं आणि मग दिल्लीचा निकाल लागला, मग आम आदमी पक्षाचा अपेक्षेप्रमाणे पराभव झाला. आणि मग त्या पराभवानंतरच जे भारतीय जनता पार्टीमध्ये आनंदाचं वातावरण आणि मग महाराष्ट्रभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत त्या सगळ्या ठिकाणी आतिषबाजी, फटाके वाजवणं, पेढे वाटणं, लाडू भरवणं, वाद्य वाजवणं, जयघोष, दिल्लीच्या हेडक्वार्टर्समध्ये सुद्धा आनंदोत्सव साजरा झाला. आणि मग त्याच्यामध्ये आपोआप धनंजय मुंडे प्रकरण जे आहे हे एका बाजूला पडलं. हे बाजूलाच पडणार होतं, कारण हा मुहूर्त होता त्याला. कारण समाजाची स्मरणशक्ती तशी फार अल्प असते, फार कमी असते स्मरणशक्ती. त्याच्यामुळं अंजली दमानिया या इंडिया अगेन्स्ट करप्शन म्हणजे अण्णा हजारेंनी जे आंदोलन केलं होतं लोकपाल विधेयकासाठी आणि माहितीच्या अधिकारासाठी, केवढा मोठा अधिकार आज अण्णांना हजारेंच्या नावानं शिव्या देणं सहजासहजी सोपं आहे हो, कारण तो माणूस काय तुमचा प्रतिकार करायला, त्यांचं आता वय इतकं झालंय, शरीर थकलंय, ना मुलं बाळ ना संसार प्रपंच, त्या मंदिरामध्ये राळेगण सिद्धीला राहतात. त्यामुळे तुमच्या कमेंटला व्हॉट्सअपवर जे जे कमेंट फिरतात त्याला उत्तर द्यायला अण्णा हजारे काय करू शकणार आहेत, त्याला काही नाही करू शकत. अंजली दमानिया उभ्या राहिल्या, मग त्या उभ्या राहिल्या, त्यांनी अशी धडाधडा प्रकरणं बाहेर काढली आहेत ना की <clears throat> Mahagenco जी महाराष्ट्र शासनाची कंपनी आहे, त्या परळी वैजनाथला औष्णिक ऊर्जा केंद्र आहे, त्या ऊर्जा केंद्रातून निघा बाहेर पडणारी दगडी कोळशाची जी राख असते ती राख उचलण्याची टेंडर्स ज्या कंपनीनं मिळवलेली आहेत आणि ज्या कंपनीनं त्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार केलेले आहेत त्याचे सगळे पुरावे अंजली दमानिया यांनी जमा केले. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना, म्हणजे मागच्या <coughs> निवडणुकीच्या अगोदरचं जे अडीच वर्ष अजितदादा महायुतीमध्ये आल्यानंतर ते कृषी मंत्री झाले, ते कृषी मंत्री असताना च जे किंवा ते कृषी मंत्री ह्याच्यामध्ये पण होते, महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा होते त्या काळामध्ये, आणि देवेंद्र फडणवीस परत पुन्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या काळामध्ये जे आदेश ज्याची परवानगी नाही, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे, पंतप्रधानांनी पाठवलेले पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा असा केंद्रातला आदेश असताना सुद्धा त्यांनी अंजली दमानिया यांनी एक प्रकरण सांगितलं की जो एक लिक्विड युरिया जो असतो ना, जे खत म्हणून पाण्यामध्ये मिक्स करून सोडलं जातं, तो लिक्विड युरिया पंच्याण्णव रुपयाची बाटली, एक लिटरची बाटली पंच्याण्णव रुपये लिटर मिळत होतं, ते यांनी काहीतरी साडेपाचशे रुपयाला एक याप्रमाणे सरकारी खरेदी आणि काही लाखांमध्ये त्या बाटल्या. आणि मग त्या अंजली दमानिया यांनी तो सगळा हिशोब मांडलाय की अहो एवढे पैसे यांनी सरकारी तिजोरीतले काढलेले आहेत.
हे पैसे गेले कुठं? त्या औष्णिक ऊर्जा केंद्रातून राख उचलणं म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिट हा केंद्राने एक घालून दिलेला कायदा आहे. ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे जर तुम्ही आमदार खासदार असाल तर तुम्ही तुमच्या नावावर सरकारची कुठली टेंडर घेऊ शकत नाही किंवा सरकारी कुठल्या कंपन्यांमध्ये किंवा कुठल्या कंपन्या अशा नाही भागीदारी करायची की तुमच्या कंपनीतून सरकारकडून काहीतरी फायदा उचलता येईल, असलं करता येत नाही आमदार खासदारांना. भ्रष्टाचार रोखण्याचं ते एक साधन आहे आणि हा कायदा मोदीजींनी लागू केलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा अ हे प्रकरण यांची सापडतायत. हे अंजली दमानिया यांनी लेखी पुरावे ज्याच्यावर बॅक डेटेड जो कायदा आहे तो रद्दबातल ठरवून त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सही आहे, अजितदादा पवार यांची सही आहे आणि कृषी मंत्री म्हणून धनंजय मुंडे यांची सही आहे. ह्यांनी काढलेली परिपत्रकं दाखवली, त्यांनी काढलेली बिलं पण दाखवली, दादांची भेट घेऊन दाखवली, मुख्यमंत्र्यांना सुद्धा दाखवलं, मुख्यमंत्र्यांनाही दाखवलं. तरी सुद्धा अजितदादा म्हणतायत पुरावे नाहीयेत, पुरावे नाहीयेत, त्यामुळे मी काही करू शकत नाही. याच्यावरचा निर्णय खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस घेतील आणि देवेंद्र फडणवीसांना सुद्धा माहित नाहीये की खरंच घोटाळा झालाय की नाही, कारण त्यांना दिल्लीमध्ये जाणं, हे पालकमंत्री पद वगैरे ह्याच्या जबाबदाऱ्या आणि ते सगळं राज्य अजून म्हणजे कारभार सुरूच झालेला नाही. जो सुरू झाला कारभार तो ह्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणातूनच सुरू झाला राज्याचा कारभार. कारण पहिलं हिवाळी अधिवेशन नागपूरला सुरू झालं डिसेंबर महिन्यामध्ये आणि नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांचा खून झाला. त्यामुळे सुरुवातच भ्रष्टाचाराच्या प्रकरणातून झालेली आहे. त्या मुंडेंची ज्या पत्नी आहेत त्यांचं काहीतरी डिव्होर्सचं वगैरे प्रकरण जे आहे त्यांनी त्या टीव्हीवर एबीपी माझाला सरळ सरळ मुलाखत दिलेली आहे की मला त्या वाल्मिक कराड दो कवडी का नोकर, त्यात थोडं मराठी हिंदी मिश्रित बोलतात करुणा शर्मा, दो कवडी का नोकर. आणि धनंजय मुंडे आणि तो वाल्मिक कराड हे कलेक्टर, बीड कलेक्टरच्या ऑफिसमध्ये एका रूम मध्ये घेऊन मला त्या वाल्मिक कराडांनी मारलेलं आहे, हे त्या बाईंनी समोर येऊन सांगितले, टीव्हीच्या समोर सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजना चालवणारे मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय त्यांनी टीव्हीवर येऊन सांगितलेलं आहे. त्यांनी त्यांच्या डोळ्यावर मारहाण जी झाली नाका तोंडावर, त्यांचा तो सुजलेला डोळा लाल फडक झालेला, रक्तस्राव झालेला डोळा, हे सुद्धा दाखवले त्यांनी, फोटो दाखवले त्यांचे मोबाईल मधले करुणा शर्माने. आणि हे म्हणजे मागच्या वेळेस ह्या चोवीसच्या ज्या ह्या निवडणुका झाल्या, आत्ता जे मंत्रिमंडळ स्थापन झालं महायुतीचं, त्याच्या अगोदर शिंदे आणि देवेंद्र भाऊ आणि अजितदादा हे एकत्र आलेलं असताना चोवीसला, म्हणजे ह्याच्या अगोदर आठ दहा महिन्या अगोदर देवेंद्र फडणवीसांना भेटून आणि अजितदादांना भेटून त्या करुणा शर्मा त्यांच्या पत्नी भेटलेल्या पण आहेत की मला अशा प्रकारे माझ्या पतीनं मारहाण केलेली आहे. विषय त्या दोघांमधला काय आहे तुमच्या माझ्यासारख्या माणसाला माहीत असायचं काही कारण नाही. त्यामुळे मला म्हणजे ह्या असल्या वैयक्तिक त्यांच्या भांडणामध्ये पडायचं नाहीये. परंतु कुठल्याही महिलेला मारहाण करणं आणि ती ज्यावेळेस तोंडानं नाव घेऊन सांगते त्यावेळेस आणखीन कुठला पुरावा हवाय आपल्याला? मुख्यमंत्री महोदयांना आणखीन कुठला पुरावा हवाय? बरं, ह्याला थोडे थोडके दिवस नाही झालेले, दहा महिने होऊन गेले की माझा डोळा सुजलाय, मला प्रचंड बेदम मारहाण केलेली आहे, माझ्या डोळ्यात रक्तस्राव झालाय, हे त्या महिलेनं जाऊन सांगितलेलं आहे. मला हे शारीरिक कसा छळ करतायत ते, मला यांच्या गुंडांकरवी कसं मारलं जाते सांगितलेलं आहे. अंजली दमानिया, अंजली दमानिया या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, त्यांना काही त्यांचा वेळ जात नाही का? अडुसष्ट देश त्या फिरून आलेल्या आहेत, करोडोमध्ये इन्कम टॅक्स भरतात त्या, त्यांचे जे पतिदेव आहेत हे मोठ्या कंपनीमध्ये डायरेक्टर आहेत, मोठ्या मोठ्या प्रोजेक्टवर करोडोमध्ये त्यांचा इन्कम आहे. स्वतःची त्यांचं डायग्नोस्टिक सेंटर होतं सांताक्रूजला, C T scan, M R I, रक्त लघवी, pathology lab, E C G, two D echo, सगळ्या प्रकारच्या तपासण्या, सोनोग्राफी सगळं त्यांच्या लॅबमध्ये होत होतं. हा सगळा चालणारा धंदा पंचवीस वर्ष चालवला धंदा आणि ह्या इंडिया अगेन्स्ट करप्शन ही जी चळवळ आहे याला वेळ देता यावा म्हणून त्या बाईंनी ते बंद केला तो व्यवसाय आणि फुल टाइम मग नवऱ्याचा आर्थिक दृष्ट्या संपन्न असल्यानंतर त्यांच्यावर सुद्धा डिफिमेशन म्हणजे अब्रू नुकसानीचे दावे अगोदर ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले, एकनाथ खडसे असतील, नितीन गडकरी असतील, अजितदादांवर सुद्धा केले होते, तर छगन भुजबळांवर केले होते. तर या लोकांनी दाखल केलेल्या ज्या अब्रू नुकसानीचे दावे आहेत ना, त्या दाव्यांसाठी सुद्धा त्यांना तारख्यांना चकरा मारायला लागतात. एकनाथ खडसेंच्या दाव्यासाठी त्यांना औरंगाबादला, मुंबई ते औरंगाबाद जायला लागायचं त्या न्यायालयामध्ये. म्हणजे सगळे पुरावे देऊन सुद्धा बघा कशी लोकशाहीची थट्टा होते. सगळे पुरावे दिलेले आहेत. आता याची सकृतदर्शनी त्या काही एवढ्या डोक्यावर परिणाम नाही ना झालेला त्यांच्या. अंजली दमानिया ह्यांच्या काही डोक्यात काही भ्रमिष्ट स्त्री नाहीये की वेड लागलाय म्हणून कुठेतरी रस्त्यावरची दगडी उचलून मारायला, असं नाही, मुळीच नाहीये.
त्यांनी तथ्य असल्याशिवाय ते सांगतात का एवढं ऑन कॅमेरा येऊन? त्यांनी एबीपीच्या माझा कट्टावर सुद्धा त्या खांडेकरांना मुलाखत दिलेली आहे. आणि मग त्यांनी सगळ्यांनी ओरडायचं की media trial, media trial, media trial, media ठरवतोय मी दोषी आहे की नाही, मग न्यायालयात नाहीच. मग तुम्ही असं जर म्हणलात तर मग ही केस दाखल होणार कधी, ती उभी राहणार कधी, त्याचा निकाल लागणार कधी, तोपर्यंत तुमची पाच वर्ष निघून जाणार. साधं सिंपल गणित आहे. त्यामुळे अंजलीताईंनी पण आता दुःख वाटून घेऊ नये. काही दिवसांनी असं होईल की संतोष देशमुखांचाच आत्मा सांगेल कदाचित की हे प्रकरण थांबवा, आता चौकशा थांबवा, नका त्रास देऊ. ते मुलांना सुद्धा किंवा भावाला त्यांच्या झोपेत स्वप्नामध्ये येऊन साक्षात्कार देतील की बाबांनो नका आता धडपड करू काही, तुमचं तुम्ही जगा शांतपणे, इथं काही फरक पडण्यासारखं नाहीये. होऊ शकतं ना असं, होऊ शकतं ना. निष्प्रभ होतात माणसं, निष्प्रभ होतात, हे दुःख आहे, निष्प्रभ होतात. म्हणजे त्या अंजली दमानियांचा उत्साहाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. अंजली दमानिया असतील, हे अरविंद केजरीवाल, ही कुमार विश्वास, ही किरण बेदी वगैरे ही सगळी मंडळी इंडिया अगेन्स्ट करप्शन यांनी आंदोलन उभं केलं होतं ना. मला आणखीन एक आठवतो, कैलासवासी राजीव दीक्षित, ज्यांनी लालू प्रसाद यादव वगैरे त्यांची प्रकरणं बाहेर काढली, राजीव दीक्षित. म्हणजे आपल्या देशामध्ये असे एल्गार पुकारणारे सुद्धा नेते तयार होतील, नाही असं नाही. अंजली दमानिया जसं वय परतवे त्या जशा मागं पडतील तशा आणखीन काही कार्यकर्ते, आणखीन काही असे चळवळीतून तयार झालेले नेते नक्की उभे राहतील, नक्की उभे राहतील. म्हणजे एका बाजूला अतिशय निराश करणारी परिस्थिती, निराश करणारी ब्युरोक्रेसी, आणि विशेष म्हणजे त्या ब्युरोक्रॅट्सनं जे राजकीय जे राजपत्रित अधिकारी जे आहेत शासनाचे, त्यांनी त्यांच्या अहवालांमध्ये लिहून ठेवले की मुंडे साहेब हे करू नका, हे बेकायदेशीर आहे, तरी सुद्धा ते व्यवहार केलेले आहेत. आणि तरी सुद्धा देवाभाऊ आणि मंडळींचा आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे. त्यामुळं असो, हा विषय मागं पडणार होताच. दिल्लीचा एवढा मोठा दैदिप्यमान विजय प्राप्त केल्यानंतर भारतीय जनता पार्टीनं त्याचा आनंदोत्सव नाही करायचा तर मग काय देशमुखांचं सारखं घेऊन रडत बसायचं, हे धनंजय मुंडेंचं प्रकरणामध्ये विचार करत बसायचं, एवढी डोकेफोड कोण करणार? काहीच आवश्यकता नाहीये. सामान्य माणसांना म्हणजे आमच्यासारखे जे सामान्य मतदार आहेत ते त्यांचा त्यांचा रोजीरोटी धंदा पाणी करण्यामध्ये त्यांच्या हातातोंडाची गाठ पडावी याच्यासाठी बिचारे आमच्यासारखी लोक वणवण वणवण फिरणार. अंजली दमानियांसारखे चार पैसे असल्यामुळे ही लोक केसेस करणं आणि कोर्टात जाणं आणि त्याच्यावर न्याय मागणं ते त्यांचं त्यांचं चालू राहील. पण सामान्य आमच्यासारख्या संतोष देशमुखांसारखं कुटुंब हे अशीच किडामुंगीसारखी जगत राहणार. पण हे मुंडे प्रकरण मागं पडणार आणि त्याला काही इलाज नाहीये. धन्यवाद.